लाल पट्टी, नितीन निंबाळकर लासुर्णे निळे पट्टी, अथर्व जगताप सणसर लाल पट्टीमध्ये यायचं आहे. अनिल कचरे शिरसवडे निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे. 86 किलो माती विभाग. अविनाश गावडे पहिल्या फेरीमध्ये बाय.
मॅट क्रमांक 2 वरती
अथर्व जगताप आणि अनिल कचरे यांनाही पहिल्या फेरीमध्ये बाय आहे. पहिल्या राऊंडसाठी राकेश वाघमोडे शेळगाव आणि नितीन निंबाळकर लासुर्णे. चला ताबडतोब. राकेश वाघमोडे लाल पट्टीमध्ये या.
राज गायकवाड तक्रारवाडी प्रथम,
नितीन निंबाळकर निळ्या पट्टीमध्ये या.
श्रेयस अडसूळ बंडगरवाडी द्वितीय, अथर्व खारतोडे कळस तृतीय. आणि पुढचे पाहुणे आहेत माजी सरपंच बापूराव वाबळे यांच्या हस्ते पुढच्या गटाचा बक्षीस. 48 किलो अविनाश सरोदे,
राकेश वाघमोडे पहिला पुकार.
अविनाश सरोदे लासुर्णे प्रथम, समाधान जाधव उद्धटवाडी द्वितीय आणि आदित्य सोनवणे सणसर तृतीय.
राकेश वाघमोडे शेळगाव
मॅट क्रमांक 2 वरती स्वप्नील दगडे रेड कास्टूम.
दुसरा पुकार. ऐका,
गुणफलक आहे रेड कास्टूमचा.
राकेश वाघमोडे दुसरा पुकार. ऐका, अरे राकेश वाघमोडे तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर. नितीन निंबाळकर निळीपट्टी प्रदान केला. पुढील फेरीमध्ये प्रवेश. अथर्व जगताप सणसर, अनिल कचरे शिरसवडे. चला ताबडतोब.
51 किलो साहिद मुलानी भिगवण प्रथम क्रमांक, प्रथमेश गावडे लासुर्णे, प्रथमच गावडे तरंगवाडी द्वितीय क्रमांक, श्रेयस ओगले लासुर्णे तृतीय क्रमांक. सामाजिक कार्यकर्ते श्री दादा मचाले आणि माजी तंटामुक्ती अध्यक्ष हेमंत चव्हाण,
बारामती शहर पोलीस स्टेशनचे PI
हेमंत सवाने या दोन्ही मान्यवरांच्या हस्ते 51 किलो वजन गटाचा बक्षीस वितरण होत आहे.
विलास नाळे साहेबांचा सन्मान ज्ञानेश्वर वाबळे सरपंच यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. नाळे साहेब.
अथर्व जगताप संसर पहिला पुकार, अनिल कचरे शिरसवडी दुसरा पुकार.
मेघराज काजळे पैलवानला निखिल लावंड यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस.
अथर्व आलेला आहे. अनिल कचरे चला.
86 किलो वजन गटातली चालू असलेली कुस्ती. गुण फलक रेड कास्टूमचा स्वप्नील दगडेचे 6 गुण आणि लुमेवाडीचा साहिल जमादार याचे 0 गुण.
55 किलो सोहम थोरात उद्धट प्रथम क्रमांक, हर्षद चोरमले सिरसोडी द्वितीय क्रमांक.
अनिल कचरे चला आतमध्ये.
2 गुणाची कमाई केलेली साहिल जमादारनं.
सामाजिक कार्यकर्ते वसंत तात्या राजपुरे आणि पत्रकार संतोष सवाने या दोन्ही मान्यवरांच्या हस्ते या गटाचा बक्षीस वितरण होत आहे. मान्यवरांना विनंती, ताबडतोब आपण व्यासपीठावरती या.
गेल्या वर्षी महाराष्ट्र केसरीच्या फुलगावला झालेल्या अधिवेशनामध्ये सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला, बुलेटचा मानकरी ठरला होता अनिल कचरे शिरसवडीचा. आज 86 किलो वजन गटामध्ये अथर्व जगताप बरोबर लढणार आहे.
अतिशय प्रेक्षणीय अशी माती आखाड्यामध्ये कुस्ती चालू आहे.
एक तगडी कुस्ती आखाड्यामध्ये आहे अथर्व जगताप आणि अनिल कचरे. या अनिल कचरेच्या चालू वर्षीचा सीझन अगदी धमधडाक्यात झाला. गेल्या वर्षीचा सीझन 2 बुलेटचा मालक आहे. 2 वेळा महाराष्ट्र चॅम्पियन ठरलेला आणि चालू वर्षी अगदी धमधडाक्यात सीझन जाईल तिथं कुस्ती करतोय.
60 किलो झालं ना 55? 60 किलो यशराज चोरमले सिरसवडी प्रथम क्रमांक, प्रज्वल घनवट आगोती द्वितीय क्रमांक, असलम शेख उद्धट तृतीय क्रमांक. सामाजिक कार्यकर्ते शरदांना झगडे, भवानीनगर कारखान्याचे डायरेक्टर अशोक आबा वाबळे आणि शेटफळचे माजी सरपंच विक्रम झगडे या तिन्ही मान्यवरांच्या हस्ते या गटाचा बक्षीस वितरण होत आहे. मान्यवरांना विनंती, ताबडतोब आपण व्यासपीठावरती या. खुला गट आहे, शेवटचा गट आहे 60 किलो बाल गटातला, 14 वर्षातला शेवटचा गट आहे. तिन्ही मान्यवरांना विनंती आहे, या विजेत्या पैलवानांना आपण सन्मानित करावं.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये स्वप्नील दगडे वरकुटे खुर्द प्रथम क्रमांक, साहिल जमादार द्वितीय क्रमांक.